आंधळ्या मायबापाने परमेश्वराच्या बापाला शाप दिला. जरा विचार करा. आशीर्वाद, मायबापाच्या आशीर्वादात जी ताकद आहे ती परमेश्वराच्याही नाही. मायबाप असेल, दररोज हा नियम करा. चुकून जर वृद्धाश्रमात नेऊन टाकलं असेल तर आजचं रामायण संपल्यावर घरी जा, आतून कडी लावा, गेल्याबरोबर पहिलं बायकोच्या पाया पडा. एकांतात कोण पाहते तुम्हाला? ती म्हणाल चांगलं Pimpladला जाता रामायण ऐकायला का डोक्यात फरक झाला का? नाही, डोकं जाग्यावरच आलं म्हणा. का पाया पडता? माय बापाला वृद्धाश्रमातून घरी आणतो म्हणाव, आणा, पण बंगल्यात नाही राहू देणार, गाईच्या गोठ्यात ठेवतो म्हणाव. ही नीट ऐका. माय बापाची, एकाही मायबापाची इच्छा नाही मुलानं सेवा करावी. इथे जेवढे मायबाप बसले त्यांच्या बाजूनं बोलतो मी. मग इच्छा काय आहे? मायबापाची एकच इच्छा आहे, माझा दादा, माझा राजा, माझा लेक दिवसभरात फक्त एकदा डोळ्यानं दिसावा. या पलीकडे मायबापाची इच्छा नसते. हे महत्व मुलाला कळत नाही. ते पोट भरायच्या निमित्तानं तुम्हाला गाव सोडून जावं लागतं. यारो पेट बडा बाका सबको लगा दिया धोका, देख संन्यासी देख फकीरा, घर घर मागे टुकड़ा, एक ही आसन पर कोई नहीं बैठा, पीछे पेट का लेकड़ा लकड़ा. यारो पेट बडा बाका, यही पेट से राव सिपाही, यही पेट से मरते, यही पेट के खातिर आदमी मुलुक मुलुक सब फिरते. जावं लागतं, कोणी मुंबईला, कोणी नाशिकला, कोणी पुण्याला. पेट बडा बाका. पण यात्रेच्या निमित्तानं तुम्ही तुमच्या जन्मगावला येता, सर्वात जास्त आनंद आईला होतो. तुम्ही तुमची पत्नी, तुमचे लेकरं सामान घेऊन घरात जाता आणि माय काठी टेकत Pimpladमध्ये फिरती आणि तिच्या वयाच्या जेवढ्या म्हाताऱ्या, आबाई, नानी, काकी, दादा आला माझा, राजा आला मुंबईहून, 4 दिवस थांबणार आहे, काय करून खाऊ घालून काय नाही असं होऊन जातं आईला. 4 दिवस तिचे एवढे आनंदात जातात. आणि तुम्ही जेव्हा यात्रा संपली सामानाची आवरावर करताना बारीक लक्ष ठेवते, माय जातंय वाटतं, जातंय वाटतं, डोळ्याला धारा लागतात. आणि जेव्हा मुलगा पाया पडतो, येतो आई, तोंडावरून हात फिरवते, चालला का माझ्या राजा? हो. कधी येशील?
जमलं तर पुढच्या वर्षी येईल आई, रजा मिळाली तर. बाळा, रजा नाही मिळाली तर पुढच्या वर्षी येऊ नको. माझं काही खरं नाही आता, हे पिकलं पान आहे, कोण्या दिवशी गळून पडल सांगता येत नाही. आता पुन्हा भेट होईल याची शाश्वती नाही. जा, कुठेही राहा माझ्या राजा, पण जन्मभर सुखाचा राहा. याला माय म्हणतात, लक्षात घे. म्हणून मी सांगितलं घरी आणा. मायबापाची एकच इच्छा आहे, लेक दिसावा डोळ्यानं. दाटी वाटी जनावर बांधून गोठ्याचा एक कोपरा रिकामा करा. दोन पोते द्या दोघाला, नाही रुसणार मायबाप. दोन मळकटल्या गोदड्या द्या, दोन ताटं जर्मनची द्या, दोन तांबे प्लास्टिकचे. पुन्हा सांगतो, वेगळ्या स्वयंपाक नका करू. मुलाबाळातून उरलेली एखादी भाकरी बायकोच्या चोरून पॅन्टच्या खिशात घाला ऑफिसला जाताना. ज्या मायबापानं अर्धपोटी राहून तुम्हाला शाळेत डबा बांधून दिला त्यांच्यासाठी रोज एका भाकरीची चोरी करा, नाही पाप लागणार. आणि मोटरसायकल ऑफिसला जाताना फक्त गोठ्याकडून न्या. का? जनावर चाऱ्यासाठी मालकाची वाट पाहतात ना, हंबरतात, तसे भूक लागल्यामुळे गोठ्यातले मायबाप लेकाच्या फटफटीचा आवाज ऐकत बसले असतील. गोठ्यापुढे उभी करा मोटरसायकल, उतरू नका. खिशातली भाकरी काढा आणि कुत्र्याला फेकता तशी फेका गोठ्यात, पाहू नका शेणात पडली का गव्हाणीत. तुमचं काम झालं, जा ऑफिसला. दोघालाही उठवत नाही तरी माय घुसत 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 त्या भाकरीपर्यंत येईल, भाकरी जाग्यावर नेईल. समाधान महाराज, ती भाकरी लुगड्याच्या पदरानं पुसून काढल माय, अर्धी बापाच्या ताटात टाकल, अर्धी स्वतः. दोघालाही दात नाही, भाकरी चावत नाही, भाकरीचा भुगा करतील, त्याच्यात पाणी ओततील, जरा वेळ राहू देतील आणि डबडबल्या डोळ्यानं एक एक घास खाताना माय बापाकडे पाहून, बाप मायकडे पाहून अभिमानानं घासागणिक एवढा शब्द काढल, भाकर आपल्या दादानं दिली म्हणाल, भाकर आपल्या राजानं दिली म्हणाल, भाकर आपल्या लेकानं दिली म्हणाल. कुत्र किती प्रेमानं सांभाळा, चावल्याशिवाय राहणार नाही. माय बापाला फेकून भाकरी वाढा, आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही. मी का सांगतो?
जगाचा बाप आहे, ज्याच्या पुढे 33 करोड देवता बारीला उभे आहे, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. तो सकाळी उठला म्हणजे पहिलं काय करत होता? प्रातकाल उठके रघुनाथा मातु पितु गुरु नावई माता. सकाळी रामचंद्रानं उठावं आणि पहिलं मायबापाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घ्यावं. एक याच्या उलट घडलेली गोष्ट सांगतो समाधान महाराज. आमचे लातूरला कथा होती, तेव्हा निळोबा होता, लक्षात आहे का त्याच्या माणूस, विलासराव देशमुख साहेब. एक मोठे अधिकारी साहेब रोज कथा ऐकायला यायचे. 3 दिवस, चौथ्या दिवशी मॅडमला घेऊन आले. मॅडमने आयुष्यात पहिल्यांदा कथा ऐकली. पाचव्या दिवशी मॅडम साहेबाला म्हणाली, लवकर चला, जागा भेटली पाहिजे. आता उलट झालं. उत्तमराव. आणि सहाव्या दिवशी मॅडम म्हणाल्या साहेबाला, आज कथेला नाही जायचं, मग वृद्धाश्रमात गाडी न्या, मी येते सोबत. कशा करता? माझ्या सासूला आणायचं आहे. बघ बरं, 5 वर्ष झाले माझ्या मायला तूच नेऊन टाकलं, आता मागचं काढू नका, मी पायावर डोकं आपटून रडते त्यांच्या. गाडी वृद्धाश्रमात. चकित झाली सासू. सून उतरली, साहेबाच्या आधी पळत गेली, सासूच्या पायावर डोका आपटू आपटू रडली. सासूबाई, काय माझं चुकलं असेल तर अपराध पोटात घाला, मला मुलगी समजा, मी तुम्हाला आजपासून आई समजते, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमची सेवा करते. गाडीत बसून आणलं सासूला सुननी. आणि शेवटच्या दिवशी सासू म्हणाली, आज मला कथेला घेऊन चला. 3 दिवस एकटे साहेब आले, 2 दिवस नवरा बायको पुढे आले, आणि आज माय सहित. म्हातारीनं हट्ट धरला, त्या बाबाचं मला दर्शन घ्यायचं आहे. मग स्टेजवर आणलं म्हातारीला आणि माझ्या तोंडावून हात फिरवून म्हातारी म्हणली, बाबा थोडंसं रामायण कमी सांगत जा, पण माझ्या सुनावर जसा परिणाम झाला, किती माझ्यासारख्या सासूबा वाट पाहतात बाबा, लेकाचं आणि सुनाचं दर्शन व्हावं म्हणून, हे सांगत जा बाबा. का सांगतो?
बाकी सगळे मिळेल. कौन सी है वो चीज जो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती. रामायण करमणूक नाही, हं? मनोरंजन नाही, आमच्या जीवनातल्या प्रश्नाची उत्तर आहे. म्हणून एक एक प्रसंग पहा. प्रातकाल उठके रघुनाथा, मातु पितु गुरु नावई माथा. उत्तमराव, इथून वाढलं आपलं प्रकरण.